नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, आपल्या कोकणात म्हणजे आमचं भेडशीचं मळो इकडे लावणी चालू झालेली आहे आणि हे बघा लोक इकडे पाण्यातही लावतात. तुमका या पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे कशी नांगरणी लावणी लावतात व भाग मी पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओत आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, रोप काढणी चालू झालेली आहे इकडे मळ्यातली आणि माणसा रोप काढतात.
येणार तो.
हे बघा, रोप असं धुवून ती वजी बांधून घेऊन जायची मळ्यात. हे काम चाललेला. बघा, कोकणात आता मळे शेती का सुरुवात झालेली आहे भात लावणी म्हणून. आता इकडे नांगरणी चालू झालेली आहे चिखलीची. इकडे ट्रॅक्टरचं काम करतात इकडे. हे चिखल धरली जाता. प्रत्येक मळेकरी शेतात नहत आपापल्या, कोण ट्रॅक्टर जाता कोण लावणी लावता, असं काम चाललेला. या भेडशीचो मळो आमचो ह्यो. बघा, लावणी जोरात सुरुवात हा आणि आता इकडे चिखल धरता इकडे या ट्रॅक्टरान. आमचो पूर्ण असो परिसर आहे इकडे तो. बघा, दुसरे बाजूवाले आमचे शेतकरी इकडे नांगरणी चालू आहे जोरात.
हे बघा कशी चिखल धरली जाता ती बघा, जमिनीची फोड करता येवा गमतो नाना जमीन मालक म्हणून. हो त्याच्याकडे आज ज्योती मोठं मागवलेलो हा प्रकाश बाणे म्हणून, तो नांगरता जमिना. बघा कशी पाण्यात पण चिखल धरतात बघा. ह्या जोत्या पुढे इलाज नाही हा, ऐकलास? हो भारी आहे शेतकरी संजू बानू म्हणून. बघा कसं ट्रॅक्टर तिथं जातो बघा, तो ट्रॅक्टर पिटर धरणार भारी ऐकलास. चिखलच बघा काय पातळ केला ना तुम्ही. बघा ट्रॅक्टर कसं खळखळावता नुसतो हा. चिखल एकदम पातळ करून टाकता. अशी नांगरणी चाललेली आहे. प्रत्येक शेतकरी आपापल्या भागात अशी नांगरणी करतात. पूर्ण असं परिसर आहे त्यांचो. जोरात काम चालू आहे इकडे. इकडे लावणी लावतो तिकडे, इकडे चिखल करून दिला ना. बघा ह्या पद्धतीत लावणी लावची लागता अशी मळ्याचा. बघा ह्यो आमचो मधो लावणी लावता इकडे. आता संजू बाण्यान चिखल केला ना आणि इकडे लावणी करता जोर आहे एकदम. बघा या पद्धतीत लावणी लावली जाता मळ्याची. तो बघा आमचो पण तो कसो ट्रॅक्टर धरता तो बघा. ही नांगरणी चाललेली आहे प्रत्येकाच्या भागात. आता चिखल करतात ती लावण्यासाठी, ते रोप लावतात चिखलातात. बघा आता भरतीचा पाणी इलेला इकडे. असं मळो काय काय लोक लावतात, नांगरणी चालू आहे आणि इकडे लावणी पण चालू आहे बघा. रोप लावतात इकडे मातीत, चिखल झालेली आहे इकडे जोर. आता पाणी इल्यामुळे जरा घाई करतात. बांगवाचा भरत इलो पूर्ण मळ भरणार आता, तुडूम होणार.
लोका खळवत नाही होत अजून पाणी इला तरी लावतं तिकडे लावणी येत. बघा पाणी भरला तरी माणसाका हटत नाही होत लाव लावणी लावची. हे बघा कशी जोरात बघा, एवढं आता भांगू लावून झालेलो आणि इकडे आता पाणी इलेलं, आता या उद्या लावणार तिकडे शिल्लक बाकी आहे इकडे. हो बघा आमचो ज्ञानू खास मुंबईवर नाही लिहिला लावणी लावसाठी कोकणाचा. आणि या पाणी बघा किती इलेला, हटत नाही अजिबात. बघा पाणी किती आता भरपूर, आता भरती लागलेली आहे, असो मुळं पूर्ण भरणारा. आणि अजूनही खळवत नाही आहेत लावणी लावची. ही बघा ही ज्ञानूची आई आहे, लावणी लावली आहे पंचवीस तीस वर्षांना. हे जमता ना तुका लावणी लाव? हा नाही जमत? हा लाव तू खावता बरोबर जमता ना. तुझी तिकडे पाठी या वडे करणारी दाखवते तुमका ती वडे अमवशे का गटारी अमवशे का. आता ती लावणीची घाय आहे ना, त्याच्यामुळं काय अजून बनवीत नाहीत वडे पोळी बिळी.
बाटल्यावाल्यांना दाखवा.
हं सगळं पेंडी पेंडी आणून देणार हो आमचो राजू. आता पाणी इल्यामुळे हे कागद बिगद आता वरती घेता बांधावर तिकडे. हे बघा अशी लावणी लावली जाता कोकणात. हातपाय धुवतं चिखलात नाही इली आता माणसावरच असं हातपाय धुवतं ते बघा. आता पाणी भरपूर इला मळ्यात हा इकडे. हे बघा रोप काढणी चालू झालेली आहे जोर आता. बघा मागच्या व्हिडिओ ते पेरणी दाखवलेली होती, तर आता या रोप इकडे काढता हो मी, माणसं इकडे काढतात आमची ती बघा. हा समीरची आहे पण इलेली हा दाड काढूक इमलीला फास काढता ही बघा. ही बघा लावणीत गाणं म्हणणारी ही ते सड्यावर गाणं म्हटलं ना बघा. हे बघा ही एक म्हातारी हा बाबा आमच्या आता ही बघा. ताटबीट काढणार भारी ऐकलास. आज पाऊस गेलो आज जरा आता. हे बघा रोप असा धुवता लागतंय बघा. हे बघा अशी पेंडी धुवून घ्यायची साफ करून. हे बघा रोप उंच असता त्याच्यामुळं असा वरना कटिंग करू द्यायला लागतं. हे बघा असं कापून नेणार पेंडी. हे बघा असे कापूचे लागतात.
हे बघा, मळ्यात आता पाणी भरलेला, त्याच्यामुळं नांगरणी किंवा लावणी लावूक भेटत नाही या. आता पाणी कधी जात आहे बघतं तिकडे बांधार बसूनच मळेकरी. हे बघा, सगळे इकडे ट्रॅक्टर बिक्टर रोप बीप इकडे बांधा घाललेला आणि सगळे वाट बघतात कधी पाणी खाली होता या. हे सगळे बसलेले तिकडे बांधावर. हे बघा, कावळं पण बोंबटोक लागलं, पाणी काय पडत नाही अजून हा. इकडे भुकेलं शेतकरी येतात बांधार बसवून. ऐकलास? आता तुमका दाखवतोय आमचो परदीप नाना आता भाकरी खाऊक लागलो. सकाळचे नऊ वाजलेत आता. कावळं तिकडे बोंबाट्टा बोंबाट्टू, तुका भाकरी नाही हा आणलेली. हा, हे बघा, ही अशी भाकरी खावची लागता बांधार बसून. ही जी मज्जा आहे. हो बघा, डायनिंग टेबल आहे. हो बघा, यांचो बांध म्हणजे. हो बघा, आमचो परदीप नाना भाकरी कसो खाता तो बघा. जरा चुरलो हा तो वजी बिजी आणून. हा, त्यामुळे भाकरी खावची इलेली. आता बघतच पाणी कधी जात आता आणि मग कामाक लागणार. हे बघा, पाणी किती भरलेलं आता बघा मळ्यात. आता आता भरती इलेली आहे जोरात आणि पाऊस पण भरपूर पडता इकडे आपल्या कोकणात. आणि लावणीचं काम काय थांबवीत नाहीत माणसा, पाण्यात पण लावतच बघा. काय करणार, पाच सहा दिवस रोप काढलेला आणि त्याच्यामुळं इकडे रोप काढल्यामुळं इकडे आता ही लावता शिलेला, कारण पाणी ह्या काय पडत नाही. ह्या कसा पाणी भरलेला आता बघा इकडे. बघा, लोका पाण्यातनं पण लावतात इकडे, कारण कोकणात भरपूर पाऊस हा, त्याच्यामुळं पाणी भरपूर हा आणि पाण्यातनं पण लावतात बघा इकडे. लावून येत काय खळवत नाही येत. यात आमचे अंगणवाडीचे मॅडम पण इलेले तिकडे. हे बघा कसे लावतात ते बघा. लावणी लाव यावं म्हणतात आमका सांगतात. आम्ही व्हिडिओ करणार की यांची लावणी का लावणार. ह्या बघा, पाणी किती आता बघा. शेतकरी हटत नाही हा कामा काय बघा. हो बघा, आमचो अत्तून कसं लावणी लावता तो बघा. हो नील पण आज इलो, आज शाळा नाहीशी वाटता होय रे. आज सुट्टी वाटता, पाऊस पडता त्याच्यामुळे मास्तरांनी सुट्टी दिला नाही वाटतं आमका शाळेक. बघा, एवढ्या पाण्यात लावणी लावची लागता तेव्हा आता भात.
बघा पाणी किती भरलेलं बघा, मळं पूर्ण आमचं भेडशीचं भरलेलो हा पाणी आहे. पाणी आता भरती इलेला जवळजवळ. हे बघा पाणी भरलेला तरी पण लावणी लावची काय खळवीत नाही, एवढी लावणी लावून झालेली आहे. हे बघा सगळे लोक इकडे लावणी लावतात पाण्यात सुद्धा. या बघा हे आमच्या वासंती मॅडम म्हणून इकडे लावणी लावतात. वासंती अजून किती आहे लावची?
झाली एवढीच ना.
आता एवढंच भांगू हा. पाणी काय वाटतं सुकत नाही हा,
पाणी
पाणी मोक आहे बघा भांग्यात ना, तरी पण शेतकरी काय हटत नाहीत लावणी लावची. बघा किती पाणी आता बघा, तरी लावणी चालली आहे इकडे लावतात. हे बघा हे आमची बाळनाची लावणी आता लावतात इकडे. हे बघा हे त्याच्याकडे गडी पण प्रदीप म्हणून म्हणून लाव का लावणी. हे बघा अशी पाण्यात लावणी लावली जात आहे बघा, कारण पाणी पडत नाही हा, सुट्टी लागली नाही जुना पाणी का. आणि ही बाबा इंद्रायणी पण इलेली आहे चष्म्या बिस्म्या लावून. इंद्रायणी जरा वर तरी बघूया, चेहरो तरी दाखव लोकांका कशी लावणी लावतोस ती. समजो कोई लेकी बिकी बघतील ना मुंबईत तुका.
लेक येता.
हा उद्या येत आले का लावणी लाव. हे बघा अशी लावणी लावतात बघा, पाणी हा भरपूर तरी पण लावणी काय हटत नाहीत माणसा. हा स्पेशल माणूस मागवलेला बाळनान लावणी लावसाठी. हे बघा हो नांगरणी का नाही भारी ऐकला बघा कसं पाणी धरता तो बघा. हा हटत नाही पाणी इला तरी. बघा लावणी लावतात बघा इकडे, पाणी पण भरपूर हा. या स्वबा निरा इकडे लावणी लावतात. बघा राजा नानाची लावणी आहे ही. काय करणार, पाणी पडत नाही त्याच्यामुळे ही घाई चाललेली आहे.
हा लावणी लाव गेलेला लावतो तिकडे, पाणी पडलेला इकडे.
लावा पटापट पाणी आहे. तिकडचो भांगो लावा राव पहिलो.
हां.
तो तो खाल्लो यो. पाणी ये तिकडं. तिकड नाही तर वर. हो गुलशन.
हो का, आमचं पूर्ण भेडशीचं मळा इकडे थोडीशी लावणी लावून झालेली आहे आणि थोडी अजून शिल्लक आहे. आणि हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.